नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. पुरंदर तालुक्यातील पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे या संस्थेची न्यू इंग्लिश स्कूल मांडकी या शाखेमध्ये सन 2000 व 2001 या शैक्षणिक वर्षातील SSC बॅचचा आज स्नेह मेळावा इथे संपन्न होत आहे. या शाळेच्या प्रांगणामध्ये अतिशय भव्य दिव्य असा या विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थ्यांनी आपल्या सर्व शिक्षकांना एकत्रित आणून, सर्व वर्ग मित्रांना एकत्रित आणून अतिशय उत्साहात हा स्नेह मेळावा संपन्न केलेला आहे. आपण या स्नेह मेळाव्यातील या विद्यार्थ्यांची तसेच शिक्षकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपल्यासोबत आजच्या कार्यक्रमाचे अतिथी होते, प्रमुख अतिथी, या शाळेत 10 वर्ष ज्यांनी सर्व्हिस केली आणि या विद्यार्थ्यांना विद्याज्ञान दिलं असे आत्ताचे मुख्याध्यापक फरांदे सर. सर नमस्ते, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, काय भावना होत्या आज 25 वर्षानंतर आपण या विद्यार्थ्यांशी भेटला आहात आणि हा स्नेह मेळावा घडला आहे?
आज 24 ते 25 वर्ष झाली या विद्यार्थ्यांना भेटून. खरोखर या विद्यार्थ्यांना भेटल्यानंतर खूप आनंद वाटला आणि ज्या काही जुन्या आठवणी आहेत त्या जुन्या आठवणीला आम्हाला उजाळा मिळालेला आहे. प्रामुख्यानं या ठिकाणी जो खो खोचा जो संघ आहे याच्यामधल्या काही मुलं असतील, काही मुली असतील, त्यांनी त्यावेळेस खूप प्रावीण्य मिळालेलं होतं. त्याच्यामध्ये रामदास जगताप असेल किंवा त्याचा भाऊ असेल, हे दोघं बंधू खो खोमध्ये खूप त्यांनी या ठिकाणी प्रावीण्य प्राप्त केलेलं होतं. त्याचबरोबर मुलींच्या बरोबर अनेक मुली आहेत, त्यांची नावं काही मला आता आठवत नाहीत, स्वाती वगैरे मुली आहेत, परंतु हेमलता आणि पौर्णिमा ह्या दोघी ज्या बहिणी आहेत त्या खूप या ठिकाणी उत्कृष्ट. मी या ठिकाणी असताना किंवा दुर्गे सर होते, भोसले सर होते, खूप छान त्या खेळाडू होत्या. खरोखर हेमलता सारखी मुलगी खो खोमध्ये दुसरी या गावामध्ये दुसरी कुठलीही मुलगी तिच्यासारखी उत्कृष्ट खेळाडू मला पाहता आलेली नाही. ती खो खोतली एक चॅम्पियन या विद्यालयामध्ये होऊन गेलेली आहे. अनेक काही मुलींच्या काही आठवणी आलेल्या आहेत. माधुरी या ठिकाणी आहे जगताप उभी, तिची मुलगी आणि माझी मुलगी या मैत्रिणी आहेत आणि त्याच्यामुळे ज्या काही जुन्या आठवणी आहेत त्या जुन्या आठवणींना या ठिकाणी निश्चितच आम्हाला उजाळा मिळालेला आहे. आणि मांडकीमधील असणारे जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, ते खरोखर त्यांच्या मनामध्ये गुरुजनांच्याबद्दल जिव्हाळा, आदर, प्रेम ह्या गोष्टी नक्कीच आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
आपल्यासोबत विद्यार्थ्यांचे सर्वात आवडते शिक्षक, एव्हरग्रीन म्हटलं तरी चालेल, असे भोसले एन सर आहेत आणि भोसले एन सरांनी इथे 20 वर्ष दिलेले आहेत सेवेत.
सर, काय सांगाल, कशा भावना होत्या आपल्या? आज 25 वर्षानंतर सर्व विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि पुन्हा त्यामागे लपलेला एक भावना विवश आपल्याशी संवाद साधताना.
निश्चितच सांगायला आनंद वाटेल की या विद्यालयामध्ये मी 1999 साली आलो आणि त्यावेळी हे विद्यार्थी आत्ता नववीमध्ये शिक्षण घेत होते. निश्चितच एकही विद्यार्थी असा नाही की तो आमच्या स्मरणात राहील असं. सगळ्यांची आठवण ही कायम आमच्या मनामध्ये राहिलेली आहे. निश्चित बरेचसे विद्यार्थी आहेत. आता या ठिकाणी जेवण करणारा प्रकाश पवार म्हणून विद्यार्थी आहे, त्याच्याकडे पाहिल्यानंतर वेटलिफ्टिंगचं तो आमच्यापेक्षा चांगलं धडं तो पुण्यामध्ये आज देतोय, याचा निश्चितच आम्हाला आनंद वाटतो.
शारीरिक शिक्षणाचे धडे म्हणजे जे तुम्ही दिले विद्यार्थ्यांना.
जे आम्ही शारीरिक शिक्षक असूनही आम्ही विद्यार्थ्यांना देऊ शकणार नाही असे चांगले उत्कृष्ट धडं तो पुण्यामध्ये एक विद्यार्थी घडवण्याचं काम त्याच्या हातून होतंय, प्रकाश पवार म्हणून.
या विद्यार्थ्यांकडून आपणाला काय असं भावलं, कशा पद्धतीचे विद्यार्थी होते?
हे विद्यार्थ्यांनी कधीच आम्हाला बाजूला केलं नाही. निश्चितच कायमस्वरूपी कधीही कुठेही भेटल्यानंतर त्यांचा आम्हाला अगदी जवळ येऊन आपुलकीनं विचारपूस असायची, आजही ती आहे. निश्चितच ते असं वाटतं की 2001ला भेटलेले विद्यार्थी 2025ला भेटत आहेत, असं काही 20 वर्षाचं 25 वर्षाचं अंतर असं काहीच वाटत नाही. ते कालच आमच्यातून इथून इयत्ता दहावी होऊन गेलेले आहेत असंच वाटतंय आम्हाला.
धन्यवाद सर. आपल्यासोबत दुर्गे सर आहेत. दुर्गे सर, काय सांगाल, बरेच वर्षानंतर विद्यार्थी भेटले, एकत्रित आले, काय भावना होत्या आपल्या?
आज या ठिकाणी 2000, 2001, 24-25 वर्षापूर्वीची ही आत्ता दहावीची बॅच आणि त्या काळामध्ये हे विद्यार्थी आत्ता नववीला होते आणि दहावी झाल्यानंतर ते आपापल्या मार्गाने मार्गस्थ झाले. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी नावलौकिक केला, पण शालेय वयातील आठवणी ह्या विद्यार्थ्यांच्या कायम स्मरणामध्ये राहतात. आणि विशेषतः आमच्याकडे फरांदे सर, भोसले एन सर आणि मी स्वतः, आमच्याकडे या विद्यालयामध्ये त्या काळामध्ये क्रीडा विभाग होता. परंतु आम्ही नवीन, भोसले सर आणि मी, आम्ही स्वतः आम्ही नवीन होतो. फरांदे सर हे जुने होते. ते आम्हाला प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन करायचे. खो खोचा विद्यार्थी कसा तयार करायचा, त्याची रनिंग पाहिजे, कबड्डीचा विद्यार्थी कसा तयार करायचा, त्यातील कौशल्य विद्यार्थ्याकडून कशा प्रकारे आत्मसात करून घ्यायची, याचे धडे खऱ्या अर्थाने आम्हाला फरांदे सरांनी त्या 6 वर्षामध्ये दिले. मी देखील 6 वर्ष या विद्यालयामध्ये अध्यापनाचं काम केलेलं आहे.
धन्यवाद सर. प्राथमिक शिक्षण म्हटलं तर विद्यार्थ्यांचा पाया असतो आणि तो पाया घडवणारे आपल्यासोबत शिक्षक आहेत देशपांडे गुरुजी. गुरुजी, काय सांगाल, आपल्याला हे विद्यार्थी भेटले आज, कसं वाटलं आपणाला?
खरं तर हे विद्यार्थी भेटल्यानंतर मन इतकं भरून आलं की आजकाल शिक्षण क्षेत्रामध्ये जे हेळसांड चाललेले आहे, विद्यार्थी शिक्षकांच्या नात्यामध्ये जो दुरावा निर्माण झालेला आहे, तो दुरावा निर्माण झालेल्या विद्यार्थ्यांनी अवश्य पाहावं की 25-30 वर्षानंतरचे विद्यार्थी आपल्या गुरुजनांच्या पायी कसे नतमस्तक होतात, त्यांचा कसा सत्कार करतात. आणि खरोखर या मांडकी गावा मगाशी सरांनी सुद्धा सांगितलं की मांडकीचं पाणीच काय वेगळं आहे की या लोकांच्या विद्यार्थ्यांच्यावरती इथल्या पालकांनी केलेले संस्कार असतील, आईवडिलांनी केलेले संस्कार असतील, शाळेतल्या शिक्षकांनी केलेले संस्कार असतील, सरांनी केलेले संस्कार असतील, तरी पण ही मुलं हे संस्कार आपल्या जीवनामध्ये अजूनही विसरलेले नाहीत. ह्या संस्काराचा हा मोठा एक पाया त्यांना लाभलेला आहे आणि ह्या पायाच्या जोरावर ते त्यांची आपली मुलं तशाच प्रकारे त्यांनी घडवावीत. आणि या मांडकी शाळेचा हायस्कूलचा आणि आमचा संबंध तसा सांस्कृतिक विभागातनं जास्त आला. मला वाटते सांस्कृतिक विभागामध्ये मांडकी शाळेने लागोपाठ 3 वर्ष पहिला नंबर या शाळेने मिळवलेला आहे. मला वाटतं एक वर्ष स्वाती जगतापच ही झालेली होती, भारतमाता झालेली होती.
भारत माता.
3 वर्ष लागोपाठ या शाळेने संस्थेमध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे आणि ते फार मोठं भाग्य त्यावेळेस मला लाभलेलं होतं.
खूप मोठं योगदान होतं आपलं सांस्कृतिक विभागात.
<laughs> Gurav sir, Shaikh sir, Kumthekar madam, Patil madam, अतिशय खेळमिळीचं वातावरण. आम्ही जर भेटलो नाही तर गुरव सर शिपाई पाठवायचे, देशपांडे गुरुजी कुठे आहे, चोरगे गुरुजी कुठे आहे, त्याला बोलून आणा इकडं. हे
रंगीत तालिमीमध्ये तुम्ही असल्याशिवाय रंगीत तालीम होत नव्हती.
होत नव्हती. आणि ते शेख सरांची छडी घेऊन विद्यार्थ्यांच्या पाठीमागं उभं राहणं, असाच पाय पडला पाहिजे, तसाच पाय पडला पाहिजे, हे खरोखर एक हे आज सगळं ते आठवल्यानंतर गैवरून म्हणून येतं की असे मांडकीसारखे विद्यार्थी भेटणं खरोखर दुर्मिळ आहे.
देशपांडे गुरुजींनी कुठेतरी विद्यार्थ्यांसमोर शाळा जिवंत केली. आपल्यासोबत चोरगे गुरुजी आहेत. वय होऊनही विद्यार्थ्यांच्या प्रेमापोटी ते आज उपस्थित राहिले कार्यक्रमाला. काय सांगाल गुरुजी, कसं वाटतंय?
ज्यावेळेस तुम्ही आमच्या डोळ्यासमोर आलात आणि विद्यार्थी आणि आम्ही ज्याप्रमाणे पहिल्यापासून आतापर्यंत जी पहिली मुलं जे होती आणि ती 10वी पास होऊन गेली, त्यातला जो फरक होता तोही आता आम्हाला दिसून आला नाही. त्यांनी आत्तापर्यंत जे आम्ही त्यांच्यावर जे सहकार्य केलं त्यांना, ते त्यांनी त्यांचं ऋण काय ते विसरले नाहीत. आता एवढ्या 30-35 वर्षानंतर सुद्धा त्यांनी आम्हाला बोलवलं आणि सत्कार समारंभ केला. हे मोठं आमचंही भाग्य आणि त्या विद्यार्थ्यांचंही भाग्य आहे.
आपल्यासोबत या विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी आहेत शिवाजी शिंदे. काय सांगाल, गोव्यावरून सुट्टी टाकून यात्रेनिमित्त पण आलेला आहात आणि आज गेट टुगेदर पण होतंय, दुग्ध शर्करा योग म्हणायचं, काय सांगाल?
हा आनंदाचा अनुभव घ्यायला आम्हाला 25 वर्ष लागले. आम्ही यात्रेतच फक्त सर्व मुलं एकत्र यायचो.
काही मुली भेटायच्या, काही मुलं भेटायची. त्याच्यानंतर आपापल्या मार्गे आपापले जॉब वगैरे असायचे, सगळेजण आपापल्या मार्गाने जायचे. पण आम्ही एक ते 5 ते 6 वर्ष गेले. आमचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केला क्लासमेटचा. त्याच्यामध्ये काही जणांचे नंबर होते, काही जणांचे नव्हते, काही जणांचे कॉन्टॅक्टमध्ये होते, काही जण नव्हते. त्या ग्रुपमुळे आम्ही एकत्र आलो. ग्रुपमध्ये काही दिवसापूर्वी प्रत्येक यात्रेला आमचं नियोजन व्हायचं की बाबा काय तर आपण गेट टुगेदर अरेंज करूया, काय तर करूया. पण काही कारणास्तव आम्हाला ते अरेंज होत नव्हतं. आम्हाला काही मुलं लांब लांब असायची, बाहेर असायची, कुणाचे शाळेचे प्रॉब्लेम असायचे, शिक्षक असायचे, मुली वगैरे जास्त करून शिक्षक वगैरे आहेत, त्याच्यामुळे ते अरेंज होते. आमचं पण बाहेर असल्यामुळे आम्हाला पण कोविडच्या पिरियडमध्ये पण भरपूर त्रास झाला, मुलांना येता येत नव्हतं. त्यावेळेस समजलं की मैत्री वगैरे काय असतं. त्या पिरियडला समजलं की घरची परिस्थिती म्हणजे घरच्यांचं कसं असतं, मित्र कसे असतात, कोणी आपल्या त्यावेळेस कशी मदत होती, हेच अनुभवता मिळालं आम्हाला. आणि आता हा ग्रुप आम्ही 5 वर्ष झाले तयार केला. त्याच्यानंतर प्रत्येक वेळेस असं काही अडचण यायच्या. मग एक 2 महिन्यापूर्वी महेशचं वगैरे असं डिस्कशन झालं की बाबा आपण एक गेट टुगेदर अरेंज करूया यात्रेच्या दरम्यान. तर ठीक आहे, जास्त करून म्हणजे रिस्पॉन्स आम्हाला मुलींकडून जास्त भेटला. जास्त मुलींमुळं हा कार्यक्रम आम्ही अरेंज करू शकलो. जास्त विशेष म्हणजे मुलींचं आहे, जास्त रिस्पॉन्स मुलींना भेटला. आणि जास्त महेश आणि योगेशचं की भरपूर त्यांनी म्हणजे हे कार्यक्रम अरेंज करण्यासाठी भरपूर वेळ खर्च केला आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे झाला.
धन्यवाद. आपल्यासोबत ज्यांनी कार्यक्रमासाठी मागील 2 महिन्यापासून अथक परिश्रम केले, सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित करून कार्यक्रमाचं नियोजन करणारे महेश जगताप आहेत. महेश, काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन केलं आपण?
सुरुवातीला क्लासमेट हा ग्रुप नव्हता, मुलांचं कॉन्टॅक्ट नव्हतं आमच्या. जे 10वी सोडल्यानंतर बरीच वर्ष गेली, त्यामध्ये जवळपास मला वाटतं 8 ते 10 वर्ष गेली की त्यामध्ये कॉन्टॅक्ट राहिलेला नाही आहे. कोण कुठं शिक्षण घेतलं, कोणाचं लग्न झालं, पुढं कुठे काय कोण स्थिर सावर झालं. नंतर त्यानंतर हा ज्यावेळेस 4 मुलं 5 मुलं आम्ही एकत्र आलो त्यावेळेस चर्चा व्हायला लागल्या, मग आपण एकत्र येऊ या, आपण ते क्लासमेट होतो, असं तसं आपण ग्रुप केला तर चालेल का, असं तसं. तेव्हा त्यानंतर हा ग्रुप क्लासमेट हा ग्रुप आपण बनवला. त्या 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 हेतून 4 मुलं, नंतर 8 मुलं, असं करता 25 ते 30 मुलांचा ग्रुप तयार झाला क्लासमेटचा.
किती विद्यार्थी संख्या होती?
विद्यार्थी संख्या 10वीला 64 होती आणि आमची सुरुवातीला 25 ते 30 मुलांचा ग्रुप झाला. त्यानंतर जसे जसे कॉन्टॅक्ट होत गेले, मग एकमेकांशी कॉन्टॅक्ट होत गेले, तसं ग्रुपशी कॉन्टॅक्ट होत गेल्यानंतर क्लासमेट्स वाढत गेले. त्यानंतर हा विषय गेट टुगेदरपर्यंत आला. गेट टुगेदर घ्यायचं, एकत्र यायचं, आपल्याला पुन्हा शाळेत एकत्रित यायचं आहे, जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा आहे. त्या निमित्ताने आपण काहीतरी कार्यक्रम हा आयोजित केला पाहिजे. आपलंच बॅचचा 2000 बॅचचा, आता ह्या आधीच्या बॅचचे किंवा त्यानंतरच्या बॅचचे गेट टुगेदर झालेले होते. तर आपलंच आमच्याच बॅचचा हा गेट टुगेदर हा कार्यक्रम राहून गेला होता. तर त्याची चर्चा आमची व्हायला लागली. त्यानंतर ते 5 ते 6 वर्ष गेली यामध्ये की आमचा मुलांचा की कुठला योग म्हणा किंवा काय दिवस म्हणा तो ठरत नव्हता आणि होत नव्हतं.
आज जो हा सोहळा तुम्ही करत असताना जर पाहिलं तर फेटे वगैरे जसं काही लग्न सोहळा आपल्याला दिसतो, अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. आपल्यासोबत या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे शिक्षक आहेत. काय सांगाल, विद्यार्थी पण आणि शिक्षक पण पुन्हा?
निश्चितच खूप आनंद होतोय, कारण की आम्ही सर्वजण साधारण 25 वर्षानंतर आज एकमेकांना भेटलो. म्हणजे आमचा जो महेशने सांगितल्याप्रमाणे एक 20-25 जणांचाच ग्रुप होता, परंतु अक्षरशः आज आल्यानंतर काही मुलींचे चेहरे आम्हाला ओळखीत देखील आले नाहीत. तर तो एक आनंद वेगळाच आहे. आणि या कार्यक्रमासाठी महेशने सांगितल्याप्रमाणे अगदी 15-20 दिवसापासून हे नियोजन सुरू आहे. ज्या काही सन्मानचिन्ह आम्ही आणली किंवा आमच्या शिक्षकांना एक छोटीशी विठ्ठल रुक्मिणी याची जी भेट वस्तू दिली, तर अगदी त्या छोट्या छोट्या गोष्टींपासूनचं हे नियोजन आज कुठंतरी पूर्णत्वास आल्याचं आम्हाला आमच्या चेहऱ्यावर जे समाधान आहे ते समाधान आपणास दिसतं आहे.
आपल्यासोबत काही विद्यार्थिनी आलेले आहेत आणि ते आता माहेरवासनी झालेले आहेत मांडकीच्या, तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय नाव आपलं?
पहिल्यांदा इकडे शाळेत वरती चढतानाच असा जुन्या आठवणी आल्या. पहिल्यांदा शाळेत जसं येत होतं ती पहिली आठवण परत जागी झाली. या ग्राउंडमध्येच परत आलो नव्हतो आम्ही.
मग असं वाटलं का कुठेतरी की आज शाळेतच चाललेलो आहे दप्तर घेऊन?
असंच वाटलं. <laughs> परत मुलींना भेटल्यानंतर तसंच वाटलं की जणू काही पहिल्याच मैत्रिणी भेटल्यात असं वाटलं. खूप छान वाटलं.
आपल्यासोबत आणखी एक माजी विद्यार्थिनी आहे. काय नाव आपलं?
माधुरी शिरसट.
कसं वातावरण होतं आजचं?
खूप छान होतं, एकदम सुवर्णक्षण म्हणून मी ह्याला संबोधेल. आणि येताना म्हणजे अशी भीती पण होती, रात्रभर झोप पण नाही लागली. <laughs>
कुठेतरी न भूतो न भविष्य असा हा सोहळा तुम्हाला वाटला असेल नक्कीच.
हो, खूप छान वाटला.
धन्यवाद. आणखी विद्यार्थिनी आहेत आपल्यासोबत या शाळेतील. काय सांगाल, काय नाव आपलं?
माझं नाव स्वाती साळुंके. माझं नाव स्वाती साळुंके आणि मला हा आपला SSCचा बॅचचा स्नेहमेळावा जो झाला 25 वर्षांनी, तो कुठेतरी प्रत्येकाच्या पहिली ते दहावी हे मनाच्या हृदयाच्या कप्प्यात आठवणी असतात, त्या कुठेतरी आज जाग्या झाल्या सगळ्या मुलांच्या. आणि आज आम्ही खूप साऱ्या सगळे भेटलो मित्रमैत्रिणी एकमेकांशी, तर त्या सगळ्या आठवणी आता आम्ही घेऊन चाललो आहोत आमच्याबरोबर. आणि ही मैत्री आम्ही अशीच पुढे चालू ठेवू आणि एकमेकांच्या सुखदुःख एकमेकांना शेअर करू. आणि शिक्षकांनी पण खूप छान मार्गदर्शन आज आम्हाला इथे केले आणि हा कार्यक्रम खूप छान पार पडला.
शाळेच्या ऋणातून उतराई म्हणून कुठेतरी एक छोटंसं गिफ्ट या विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे. मागे जर आपण पाहिलं तर शाळेसाठी कबर्ड दिलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट आणि उपयोगी असं हे गिफ्ट या विद्यार्थ्यांनी शाळेला दिलेलं आहे. आपल्यासोबत आणखी एक माजी विद्यार्थिनी आहे, रुपाली गुरव, ही माहेरवासनी. काय नाव सासरचं?
रुपाली रुपाली रामदास पुजारी.
कसं वाटलं? आपण भाषण पण केलं आणि भावूक पण होतात.
नाही, खूप छान वाटलं मला. बऱ्याच वर्षानंतर हा योग आला. मी मगाशी भरपूर बोलले, आता काही बोलणार नाही. पण जे शिक्षक आले नाहीत, ज्यांची आम्हाला खूप आठवण येते, असे शेख सर, पांडव सर, अजून बरेच शिक्षक, शिरगाव मॅडम, कुमठेकर मॅडम, त्यांना या व्हिडिओद्वारे मी सांगू इच्छिते की सर, मॅडम, आम्हाला तुमची खरंच खूप आठवण येते आणि आम्ही तुमचे आभारी.
आज पोट भरलं का न जेवता?
भरलं <laughs> भरलं.
मग जेवू नका आता. काय नाव आपलं?
माझं नाव रामचंद्र जगताप. मी 2000-2001 या SSC बॅचचा विद्यार्थी. सध्या मी जॉबला आहे आणि आमचं एक स्वप्न होतं की जे आपले जुने सहकारी आहेत त्यांना कधीतरी एकदा भेटावं आणि हा योगायोग खरंच 25 वर्षानंतर आला. आणि आज म्हणजे शाळेमध्ये येताना कधीतरी पंचवार्षिक जे वोटिंग असतं त्यावेळेस आम्ही येत होतो, पण आज एक वेगळंच भाव होता मनामध्ये की आज आपले जे जुने विद्यार्थी विद्यार्थिनी होते ते आपल्याला भेटणार आहेत. त्यामुळं आज असा आनंद एकदम गगनात मावेनासा झाला.
धन्यवाद. शेतकरी बांधव पण आपल्या सोबत आहेत, या शाळेचे माजी विद्यार्थी. कसं वाटतंय आज ऊर्जा मिळाली असेल भरपूर?
भरपूर आनंद मिळाला.
हा,
सर्वजण एकत्र या निमित्तानं एकत्र येतात. याच्याशिवाय दुसऱ्या दुसऱ्या कारणाशिवाय एकत्र येऊ शकत नाहीत, कारण योग तो योगच असतो.
शाळेत आल्यासारखं वाटलं का?
हां, योग तो योगच असतो. असा योग 20 ते 25 वर्षानंतर येतो म्हणजे खूप मोठा योग आहे.
धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट असं हे गेट टुगेदरचं नियोजन आपल्याला इथे पाहायला मिळतं. इथे जर पाहिलं आपण तर सुंदर रांगोळी देखील या मुलांनी काढलेली आहे स्वतः. तसेच आता इथे भोजनाचा कार्यक्रम त्यांचा आहे, स्नेहभोजन इथे केलं जात आहे या विद्यार्थ्यांकडून. अतिशय सुंदर असं आपण त्यांच्या प्रतिक्रिया काही विद्यार्थ्यांच्या जाणून घेऊयात जेवता जेवता. आपल्यासोबत शाळेतील आदर्श विद्यार्थिनी म्हटलं तरी टॉपर विद्यार्थिनी अशी की जी आता एका नामवंत बँकेच्या ब्रँचमध्ये मॅनेजर म्हणून आहे, जॉईंट मॅनेजर. काय सांगाल, कसं वाटतंय?
छान वाटलं, खूप दिवसांनी भेटलो. ऑर्गनायझेशन छान केलं, ज्यांनी ऑर्गनाईज केलं एवढी मेहनत घेऊन त्यांच्या सगळ्यांचे आभार. असंच परत एकदा ऑर्गनाईज करा, सगळे परत भेटू.
लग्न समारंभ वाटला का?
<laughs> थोडासा.
धन्यवाद. काय नाव आपलं?
सविता पवार.
कसा कार्यक्रम झाला आजचा?
खूपच छान.
न भूतो न भविष्य.
हो, तसाच.
आता पुन्हा गेट टुगेदर कधी?
घेऊया ना परत पुन्हा.
धन्यवाद. अतिशय सुंदर असं देखणं असं आणि डोळ्याचं पारणं फिटेल असं हे गेट टुगेदर या विद्यार्थ्यांनी मांडकी गावच्या न्यू इंग्लिश स्कूल मांडकी या प्रांगणामध्ये केलेलं आहे. अतिशय सुंदर असं या शाळेचं वातावरण आणि तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रापर्यंत या विद्यार्थ्यांनी नाव गाजवलेलं आपणाला पाहायला मिळालं. धन्यवाद.
मुख्याध्यापक देशपांडे गुरुजी आणि माझे सर्व इतर सहकारी विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज या ठिकाणी तुम्ही स्नेह मेळाव्यानिमित्त आयोजित केल्यानंतर जरा काही जुन्या गोष्टी ज्या आहेत त्याला निश्चितच उजाळा मिळाल्याशिवाय राहत नाही. भोसले सरांनी आत्ताच सुखदेवचं उदाहरण सांगितलेलं आहे की उत्कृष्ट अशा प्रकारचा कबड्डी पटू नववीमध्ये असताना तो मी पाहिलेला आहे. गेल्या वर्षीच मी त्याचा
या ठिकाणी 25 वर्षानंतर आपली भेट आहे. काही विद्यार्थी भेटत असतात नेहमी, परंतु काही विद्यार्थ्यांचा कॉन्टॅक्ट नसल्यामुळं हे विद्यार्थी 25 वर्षानंतर भेटत आहेत. या विद्यालयामध्ये खरं तर काम करण्याचा अनुभव जो आला तो खूप छान होता. जवळजवळ 22 वर्ष या विद्यालयामध्ये काम केलं.